मोदी पंतप्रधान झालेच नसते जर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस अतिशय आनंदात साजरा झाला. मोदी ॲट the rate पंच्याहत्तर, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, इतिहास बदलणारा महानायक अशा अनेक कॅप्शन्सवर मोदींच्या पोस्ट व्हायरल करण्यात आल्या. पण मोदी पंतप्रधान झालेच नसते जर pramod mahajan यांचं दोन हजार सहाला अकाली निधन झालं नसतं, असं अनेकदा म्हटलं जातं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक ते पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार आणि अकाली मृत्यू. pramod mahajan यांचं संपूर्ण आयुष्यच स्वतःमध्ये एक अनोखी कथा होती. आज भारतभर विस्तारलेल्या भाजपा पक्षाला अच्छे दिन येण्यामागं pramod mahajan यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या याच योगदानामुळे त्यांच्याकडं भावी पंतप्रधान म्हणून सुद्धा पाहिलं जात होतं. pramod mahajan हे फक्त नाव नाही तर राजकारणातलं एक पर्व होतं. सुसंस्कृत राजकारणाचा विषय निघाला की सगळ्यात पहिलं डोळ्यासमोर येणारं नाव म्हणजे pramod mahajan. म्हणूनच आजही त्यांना जाऊन कित्येक वर्ष सरली असताना मनात त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. त्यामुळे आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजमधून आज आपण जाणून घेऊयात pramod mahajan यांच्याविषयी. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. प्रमोद व्यंकटेश महाजन, जितकं प्रभावी नाव तितकंच प्रभावी व्यक्तिमत्व. महाराष्ट्रामधून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या pramod mahajan यांचा जन्म मात्र महाराष्ट्राबाहेर म्हणजेच सध्याच्या तेलंगणामध्ये झाला होता. महाजन कुटुंब तसं मूळचं धाराशिवचं, पण धाराशिवसोबत त्यांचा संबंध तसा फार कमी आला. pramod mahajan यांचं सुरुवातीचं शिक्षण बीडच्या अंबेजोगाईमध्ये झालं. पुढं उच्च शिक्षणासाठी ते पुण्यात आले. पुण्यात त्यांनी पदव्युत्तर आणि पत्रकारितेचं शिक्षण घेतलं. शालेय काळातच अगदी लहानपणापासूनच महाजनांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभागी होऊन राष्ट्रवादी विचार आत्मसात केले. पुढे कॉलेजमध्ये असताना ते काही काळ ए बी व्ही पी म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसोबत जोडले गेले. इथूनच खऱ्या अर्थाने त्यांच्यातील नेत्याने आकार घेतला. pramod mahajan यांचा राजकारणात येण्याचा तसा काहीच विचार नव्हता. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे नोकरीचा मार्ग निवडला. सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून काम केलं. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना तरुण भारत या वर्तमानपत्राचे उपसंपादक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. पण नोकरीत महाजनांचं मन फार काळ रमलं नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून पूर्ण वेळ संघ प्रचारक होण्याचं ठरवलं आणि pramod महाजनांचा हाच निर्णय त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. महाजनांचा जन्म महाराष्ट्राबाहेर जरी झाला असला तरी महाराष्ट्राच्या मातीशी त्यांची नाळ जोडली गेली.
याच मातीत ते लहानाचे मोठे झाले, याच मातीत त्यांनी शिक्षण घेतलं, याच मातीत त्यांना लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्यासारखे मित्र मिळाले आणि त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात सुद्धा याच मातीत झाली. pramod mahajan संपूर्ण वेळ संघाचे प्रचारक म्हणून काम पाहत होते. याच काळात भारतात आणीबाणी लावण्यात आली होती. ठिकठिकाणी या आणीबाणी विरुद्ध निदर्शनं केली जात होती, त्याविरुद्ध आवाज उठवले जात होते. संघात काम करणारे pramod mahajan देखील या सगळ्यांचा भाग होते. त्यामुळे त्यांना पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागलं. आणीबाणीच्या वेळी pramod mahajan यांना अटक करण्यात आली होती. त्यांना नाशिक रोडच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. पण कालांतराने त्यांची सुटका झाली आणि इथूनच खऱ्या अर्थाने pramod mahajan यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. संघात काम करणारे pramod mahajan भाजपासोबत जोडले गेले. ज्या काळात राजकीय पक्ष म्हटल्यावर काँग्रेस हे एकच उत्तर नागरिकांना माहीत होतं, त्या काळात महाजनांनी भाजपाचा झेंडा हाती धरला होता. तेव्हाच्या लोकांच्या मनात काँग्रेस खोलवर बिंबली होती. काँग्रेसशिवाय कोणताही राजकीय पक्ष असतो असं मान्य करायला सुद्धा काही जण तयार नव्हते. अशा स्थितीत भाजप पक्ष रुजवणं काही सोपी गोष्ट नव्हती. पण महाजनांनी ते शिवधनुष्य लीलया पेललं आणि महाराष्ट्रभरात भाजपा रुजवली. pramod mahajan व गोपीनाथ मुंडे कॉलेज काळापासूनचे मित्र. पुढे त्यांची ही मैत्री सोयरिकीत सुद्धा बदलली आणि महाजन आणि मुंडे यांची जोडगोळी अजूनच घट्ट झाली. महाराष्ट्रभरात भाजप रुजवताना गोपीनाथ मुंडेंची महाजनांना मोठी मदत झाली. गोपीनाथ मुंडेंच्या साथीने महाजनांनी काही वर्गाच्या लोकांसाठी मर्यादित असणारा भाजप पक्ष तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवला. पण एवढं करून भागणार नव्हतं याची जाण महाजनांना होती. महाजन कधीही पायापुरतं बघायचे नाही, ते नेहमी मोठा विचार करायचे. महाराष्ट्रात काँग्रेसचं मोठं आव्हान होतं, त्यासोबतच शरद पवार, विलासराव अशी अनेक मोठी नावं विरोधात होती. अशा स्थितीत महाराष्ट्रातील लोकांसाठी तुलनेने नवख्या असलेल्या भाजपाचा निभाव लागणं तसं अवघडच होतं. म्हणूनच महाजनांनी त्यांच्या बुद्धिचातुर्याचा वापर करत सेना भाजप युतीचा विचार मांडला आणि ती अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले. आणि याच युतीमुळे महाराष्ट्रात भाजपाची पाळंमुळं खोलवर रोवली गेली. तर महाराष्ट्रासोबतच गोव्यात भाजप रुजवण्यात सुद्धा त्यांनी मोठं योगदान दिलंय. एकोणीसशे एकोणऐंशी पासून भाजपमध्ये सामील होऊन त्यांनी जनरल सेक्रेटरी पद सांभाळलं. एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत हे पद सांभाळतानाच त्यांनी अखिल भारतीय भाजप युवा मोर्चाचे अध्यक्षपदही गाठलं. यासोबत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात निर्माण झालेल्या पहिल्या युती सरकारमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. महाराष्ट्रात भाजपाला स्थिर स्थावर केल्यावर महाजनांचा ओढा केंद्राच्या राजकारणाकडे होता. राज्याच्या राजकारणापुरतं लिमिटेड न राहता महाजनांनी केंद्रात स्वतःची जागा बनवली.
एकोणीसशे नव्वद मध्ये लालकृष्ण अडवाणी यांच्या रामरथ यात्रेच्या आयोजनातील योगदानामुळे राष्ट्रीय स्तरावर महाजनांना प्रसिद्धी मिळाली आणि हळूहळू महाजन हे नाव सगळ्यांना माहिती पडू लागलं. महाजनांची कामाप्रती असलेली निष्ठा पाहून पक्षाकडून सुद्धा त्यांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जात होत्या. महाजनांकडे वेगवेगळ्या निवडणुकांच्या विजयाची जबाबदारी दिली जायची. महाजन ती जबाबदारी पूर्ण देखील करायचे. पण असं असून सुद्धा महाजन यांनी स्वतः खूप कमी निवडणुका लढवल्या. ते अनेक वेळा संसदेत राज्यसभा खासदार म्हणून निवडून यायचे. फक्त एकोणीसशे शहाण्णव मध्ये एकदा ते लोकसभेवर निवडून आले होते. महाजन वाजपेयींच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिपदावरही राहिले. संरक्षण, माहिती व प्रसारण, दूरसंचार, संसदीय कामकाज आणि जलसंपदा अशा विविध खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. दरम्यान आज भाजपाची प्रचार प्रणाली, त्यांच्याकडून होणारा सोशल मीडियाचा प्रभावी वापर या सगळ्यांचं खूप कौतुक केलं जातं, ज्याचा पाया pramod mahajan यांनीच घातलाय. महाजन यांना कुशल रणनीतिकार आणि डिजिटल फ्रेंडली नेता म्हणून ओळखलं जायचं. त्यांनी पार्टीला डिजिटल युगाशी जुळवून घेतलं. तसंच पत्रकारितेतील पार्श्वभूमीचा फायदा घेत प्रचारात सर्वोत्कृष्ट रणनीती वापरल्या. एवढंच नाही तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महाजन यांच्या दृष्टिकोनातून वेबसाईट सुरू करणारा भाजपा पहिला भारतीय पक्ष बनला. त्यांनी fax machine, cassettes, war room आणि वेबसाईट यासारख्या साधनांचा वापर करून भाजपाला एका केडर बेस पक्षापासून मीडिया सॅव्ही पक्ष म्हणून नवीन ओळख मिळवून दिली. महाजन यांनी निवडणूक प्रचाराचे प्रमुख म्हणून संवाद आणि तंत्रज्ञानावर भर दिला. एकोणीसशे शहाण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत सर्वेक्षणातील निष्कर्षांनी लक्षित जाहिराती, प्रचार योजना आखण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नेहमी त्याच त्या जुन्या प्रचार पद्धतीमध्ये गुरफटून न राहता त्यांनी नवीन प्रचार पद्धतींचा वापर भारताच्या राजकारणात एका मोठ्या बदलाचा पाया रचला आणि आज त्यांचंच एक व्यापक स्वरूप आपण डिजिटल प्रचार पद्धतींच्या माध्यमातून पाहत आहोत. महाजनांच्या याच कामामुळे त्यांना पक्षाचा व्यावहारिक चेहरा म्हणून सुद्धा ओळख मिळाली होती. महाजनांना त्यांच्या कामामुळे पक्षश्रेष्ठींकडून कौतुकाची थाप मिळत होती. जनमानसात त्यांची चर्चा होती. एकूणच सगळं चांगलं चाललं होतं. pramod महाजनांची भेट घ्यायची असेल तर सामान्य नागरिकांना लगेच वेळ मिळायची. त्यांच्यासाठी नेहमी त्यांची दारं उघडी होती. पण कुठल्या नातेवाईकांना जर त्यांची भेट घ्यायची असेल तर त्यांना अपॉइंटमेंट घ्यावी लागायची असं मजेने सांगितलं जायचं. पण त्यांच्या एका नातेवाईकांनी त्यांची अपॉइंटमेंट न घेता भेट घेतली आणि होत्याचं नवथं झालं. बावीस एप्रिल दोन हजार सहाला pramod mahajan यांचे बंधू प्रवीण महाजन त्यांना भेटण्यासाठी आले होते. सकाळचे साडेसात झाले असतील आणि अचानक दहा मिनिटांपूर्वी मोठ्या भावाला भेटण्यासाठी आलेल्या प्रवीण महाजनांनी आपल्याकडचं पिस्तूल बाहेर काढलं आणि pramod महाजनांवर तीन गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात pramod mahajan अत्यंत जखमी झाले होते.
गोळीबाराच्या घटनेनंतर रक्तानं माखलेल्या अवस्थेतील प्रमोद महाजनांना गोपीनाथ मुंडे आणि रेखा महाजन यांनी हिंदुजा रुग्णालयात नेलं. pramod mahajan भाजपाचे मोठे नेते होते, त्यामुळे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. तब्बल तेरा दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण अखेर सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आणि तेरा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर भाजपा नेते pramod mahajan यांची प्राणज्योत मालवली. तीन मे दोन हजार सहाला वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी महाजनांचं निधन झालं होतं. रेखा महाजन यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात नेताना pramod mahajan शुद्धीवर होते. ते गोपीनाथ मुंडे यांना म्हणाले, मी असं काय केलं होतं की प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या? प्रमोद महाजनांना त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर कधीही मिळू शकलं नाही. पुढं अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा याचं उत्तर कधी मिळालंच नाही. पण या सगळ्यात pramod mahajan यांच्यासारखा एक मातब्बर नेता भाजपासह संपूर्ण महाराष्ट्रानेच नाही तर देशाने गमावला होता. pramod mahajan यांच्या हत्येसाठी प्रवीण महाजन यांना शिक्षा झाली, पण त्यांनी प्रमोद महाजनांची हत्या का केली हे कोणालाच कळू शकलं नाही. ते कारण आजही गूढ बनून राहिलंय. प्रवीण महाजन आणि pramod mahajan यांच्यात नेमकं काय झालं हे कधीच पुढं आलं नाही. मात्र प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडण्याच्या सहा दिवस आधी म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार सहा रोजी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना एक मेसेज पाठवला होता. त्या मेसेजमध्ये प्रवीण महाजन यांनी लिहिलं होतं, अब याचना नहीं रण होगा, जीवन विजय के साथ या फिर मरण होगा. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सेशन्स कोर्टात दिलेल्या साक्षीत या मेसेजबाबत माहिती दिली होती. त्यामुळे हा मेसेज या खुनाचे संकेत तर देत नव्हता ना, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. प्रमोद महाजनांचा मृत्यू हे आजही एक कोडं बनून राहिलंय. भविष्यात हे कोडं सुटेल का नाही ते तर माहीत नाही, पण यामुळे pramod mahajan परत येणार नाहीत हेच खरं. अशा वेळी प्रमोद महाजनांच्या आठवणी आजही आपल्यासोबत असणं हा एक दिलासा. तर प्रमोद महाजनांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? आठवणीतले नेते या सिरीजमधून तुम्हाला अजून कोणत्या नेत्यांबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.